Aundha Nagnath येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्व. बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. औंढा नागनाथ शहरातील शासकीय विश्रामगृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 23 जानेवारी शुक्रवारी रोजी सकाळी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्व. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख जी डी मुळे व तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे यांनी मार्गदर्शन केले. या जयंती कार्यक्रमास शिवसेना उपजिल्हाप्रमुख जी डी मुळे, शिवसेना तालुका प्रमुख अनिल दादाराव शिंदे, तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे, शहर प्रमुख संजय भामिरगे पाटील, सरपंच सुदामराव खोकले, दलित आघाडी तालुका प्रमुख रवी डोंगरदिवे, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीब, उपतालुका प्रमुख चंद्रमुनी पाईखराव, सुनील खंडागळे, आकाश सुतारे, पांडुरंग मेटकर, बबनराव एघारे, मुरली गिरी, संतोष रेणके, साजिद खान, अफसर पठाण, माऊली मगर, चंद्रकांत मगर, अनंता गायकवाड, दिलीप वावरे, निवृत्ती कावरे, उत्तम मांडे, राम चापके, बाळू गारकर, बंडू चापके, होमराज गारकर, प्रभाकर गारकर, शेकुजी गारकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते आदींची उपस्थिती होती.
फक्त त्यांच्या विचारातून, त्यांच्या अमोट अशा भाषणातून आपण कुठेतरी प्रेरित झालो आणि आज शिवसेनेमध्ये आपण बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी काम करतो. काम करत असताना पक्षानं आपल्याला भरपूर काही दिलं, परंतु एवढं मोठं सगळं दिलेलं असताना सुद्धा आज बी बऱ्याच लोकांचं काही मत येतंय किंवा हे सोडून गेला, ते सोडून गेला, तिकडे गेलं ते फायदा होतोय, तिकडे गेलं ते फायदा होतोय. परंतु जे फायदा झाला याच्यात बी कुठेतरी आपण याचे मूल्यमापन केलं पाहिजे की आपला फायदा जे झाला किंवा आपलं जे आज कोणी विचारतंय, जी किंमत देते किंवा तुम्ही या पक्षात आलं पाहिजे, तुम्हाला कोणी पदाचं आमिष देईल, कोणी पैशाचं देईल, परंतु ही किंमत आपली का झाली? तर ही किंमत केवळ आणि केवळ या माणसामुळे झाली, हे आपण विसरता कामा नये. म्हणून आज ज्या विचारांना आपण प्रेरित त्या पक्षात काम करता, आपली विचारसरणी अचानक अशी कशी बदलू शकते? ठीक आहे, पक्षाचे दिवस कमी जास्त होतील जातील, काय व्हायचं ते होईल. परंतु ज्या माणसामुळे सगळं काय आपल्याला मिळालंय, जी विचारसरणी घेऊन आपण हे चाललो, ती विचारसरणी अचानक अशी मध्ये कशी सोडता येईल? ती कदापिही आपण कधी सोडणार नाही. याच
बाळासाहेब आज आपल्यात नाही, परंतु बाळासाहेब शरीराने जरी आपल्यात हयात नसले तरी पण विचाराने आज बाळासाहेब जिवंत आहे. या देशाचं, या महाराष्ट्राचं राजकारण बाळासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही.
असं हे थोर व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. परंतु शिवसेनेचा जो विचार आहे, जी शिवसेना तुमच्या आमच्यासाठी निर्माण केली, अन्यायाच्या अत्याचाराच्या विरोधात उभी केली, त्या शिवसेनेची जबाबदारी बाळासाहेबांनी ही शिवसैनिकावरती टाकली. आणि बाळासाहेब म्हणाले शेवटच्या भाषणात की जोपर्यंत माझा शिवसैनिक त्या ठिकाणी जिवंत आहे तोपर्यंत शिवसेना संपवण्याचं धाडस निर्माण होतं. आज तुटून पडले ते एकट्या माणसावर, सर्वीकडून अटॅक आहे, चोहो बाजूने तोळे सोडलेले आहेत, परंतु न डगमगता उद्धव साहेब आज एकटे लढा देत आहेत. कशासाठी? तुमच्या आमच्या शिवसेना. आणि बाळासाहेबांचा जो विचार होता, बाळासाहेबांची जी कल्पना होती की ह्या महाराष्ट्रातला मराठी माणूस हा मोठा झाला पाहिजे.